उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. विविध मागण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिग्रसचे मुख्याधिकारी यांना निवेदन. Digras शहरातील 17 भेडसावणाऱ्या समस्या व नागरिकांच्या हिताच्या प्रश्नाकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज दिनांक 27 जूनला Digras नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांना निवेदन दिले आहे. निवेदनावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी यांनी मुख्याधिकारी अतुल पंत यांच्याशी चर्चा केली व सर्व समस्या निकाली काढण्याची निवेदनामधून मागणी केली. यावेळी तालुका प्रमुख रवींद्र आरगडे, शहर प्रमुख राहुल देशपांडे, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य बात्रे, उपशहर प्रमुख स्वप्नील दुधे, गजानन हरके, अमर नरोडे, बाबू ढाले, प्रज्योत आरगडे, रमजू पटेल, शेखर चांदेकर, भारत पाटील, विजय इकडे, सज्जू पैलवान, संदीप झोडगे, ताराचंद पवार, आसिफ शेख, विजय ढोले, हर्षिल शाह इत्यादींच्या निवेदनावर सह्या आहेत.
भारतात आणि जगात भारत देश हा महासत्तेकडे वाटचाल करत आहे आणि त्याबद्दल मनापासून मी अभिनंदन सुद्धा करतो की महासत्तेकडे चालला. परंतु भारत देश महासत्ता बनताना अस्वच्छ असलेला भारत देश अशी कुठंतरी त्याची प्रचिती नाही व्हाव या अनुषंगानं भारत सरकारनं, महाराष्ट्र शासनानं करोडो रुपयाचा निधी घनकचरा व्यवस्थापनावर खर्ची लावला. परंतु आपल्या Digras सारख्या शहरामध्ये करोडो रुपयाचा निधी येऊन सुद्धा 13 ते 14 हजार प्रॉपर्टी असताना सुद्धा फक्त 6 घंटा गाड्या फिरत आहे. ही शोकांतिकेचा विषय आहे आणि याचं उदाहरण मी देऊ शकतो. माझ्या घरचंच उदाहरण आहे. आज घरून येता येता माझी आई मला बोलली की अरे म्हणे तू कोणता उपाध्यक्ष आहे रे बाबा, म्हणे 7-7 दिवसापासून घंटा गाड्या आल्या नाही म्हणे घरामध्ये, तू चालते की नाही म्हणे नगरपालिकेत.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.